तुमच्या गावाला एवढा निधी मिळाला, कसं वाटतंय तुम्हाला?
ते आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला खात्री आहे येत्या 5 वर्षात जर करता समाधान आवताड्यांना लोकांनी आमदार केलं ते 100% होणारच आहेत. कारण आत्ताच ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्रिमंडळ स्थापन झालं सुरुवातीला, तेव्हापासून समाधान दादा विधानसभेचे सदस्य होईपर्यंत जेवढा निधी आणता आला नाही तो फक्त
जे आपल्या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये खरं पाहायला गेलं तर अभिजित आबा पाटील असतील, भगीरथदादा भालके असतील किंवा समाधानदादा आवताडे, प्रशांत परिचारक असतील, यांनी आपली मोर्चे बांधणी चालू केलेली आहे. तुम्हाला असं कुठल्या नेत्याचं काम चांगलं वाटतंय?
समाधान दादाचं चांगलं वाटतंय.
असं यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावाला एवढा निधी मिळाला, कसं वाटतंय तुम्हाला?
ते आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला खात्री आहे येत्या 5 वर्षात जर करता समाधान आवताड्यांना लोकांनी आमदार केलं ते 100% होणारच आहेत. कारण आत्ताच ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्रिमंडळ स्थापन झालं सुरुवातीला, तेव्हापासून समाधान दादा विधानसभेचे सदस्य होईपर्यंत जेवढा निधी आणता आला नाही तो फक्त वर्ष 1.5 वर्षात समाधानदादांनी आणलाय.
खऱ्या अर्थाने तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला की आरळी गावचे सरपंच भांजे साहेब यांनी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही, काम केलं नाही मग असं व्हिडिओ प्रसारित झाला. पण खऱ्या अर्थानं आज तुमच्या गावामध्ये प्रत्यक्षात ज्यावेळेस आम्ही आलो तर असा विकासाची कामं ही कुठल्याच गावामध्ये झाली नाही.
झालं ना आमच्या गावात.
मात्र असं टीका का बरं होते तुमच्यावर?
अगोदर समाधान दादांच्याकडं आम्ही गेलेलो नव्हतो. म्हणजे कुठल्या गावातल्या लोकांनी काम द्या किंवा काय अडचण आहे, बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही. गावातल्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत ते आत्तापर्यंत कुणीच सांगितलं नव्हतं. आम्ही 7-8 महिन्याच्या पाठीमागे ज्यावेळी दादांजवळ जाऊन पाठपुरावा करू लागलो त्यावेळी दादाने आमच्या गावासाठी नाही म्हटलं तर कमीत कमी 10 कोटीचा निधी आरळी गावाला दिलेला आहे. तीर्थक्षेत्र विकास निधी असू द्या किंवा सिद्धापूर आरळी असू द्या, आरळी नंदूर असू द्या, आरळी बोराळ असू द्या, गावातल्या सभामंडप 5-6 असं जवळजवळ नाही म्हटलं तर 10 ते 12 कोटीच्या वर देखील त्यांनी निधी दिला असेल आपल्या आरळीसाठी. त्यामुळे समाधान दादा जर पुढच्या वेळेस आमदार तर होणारच आहेत. त्यांनी झाल्यानंतर आम्ही स्तुती करतोय की अकलूजला मोहिते पाटलांनी असं केलं किंवा बारामतीला पवारांनी असं केलं. जर पुढील 5 वर्षात समाधान दादा आमदार झाले तर इतर तालुक्यांनी मंगळवेढा आणि पंढरपूरच्या स्तुतीत दुसऱ्या तालुक्यातले लोक करतील. कसं अकलूज आणि बारामतीच आम्ही आता सध्या स्तुती करतो.
खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वाचा विषय मांडला की अकलूजकरांनी अकलूज घडवलं, म्हणजे मोहिते पाटलांनी अकलूज घडवलं, पवार साहेबांनी बारामती घडवलं. त्याच पद्धतीनं जर पुढचे 5 वर्ष जर समाधानदादा आवताडे असतील तर महाराष्ट्रामध्ये एक आदर्श म्हणून मंगळवेढा देखील घडवण्याचं काम हे फक्त समाधानदादा आवताडे करू शकतील अशी भावना खरं तर भांजे सावकारांनी केलेली आहे. तुमच्याकडे देखील एक तालुक्यातील आश्वासक चेहरा म्हणून पाहिलं जाते. तुमच्या माध्यमातून समाधानाच्या मार्गदर्शनाखाली आणखीनही काही जर तुमच्यावरती जबाबदारी टाकली तर तुम्ही ते त्यासाठी तयार आहात?
आम्ही समाधान दादासाठी काय करायला तयार आहे, कारण समाधान दादांनी मी मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्यावेळी मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं सरकार मंत्रिमंडळ स्थापन झालं तेव्हापासून समाधान दादा आमदार होईपर्यंत जेवढा निधी आला नाही तो फक्त वर्ष दीड वर्षात आणलाय. पुढील 5 वर्ष जर सत्ता समाधानाच्या हातात मिळालं तर 100% बारामती आणि अकलूजला मागे टाकतील, ह्यात काही तीळ मात्र शंका नाही.
खऱ्या अर्थानं हा आत्मविश्वास या ठिकाणी भांजे सावकारांनी व्यक्त केला की अकलूजला किंवा बारामतीला देखील मागे म्हणजे विकासाच्या दृष्टीने मागे टाकण्याची जर खऱ्या अर्थाने जर कोणामध्ये धमक असेल तर ते फक्त समाधानदादा आवताडेमध्ये असेल, असे या ठिकाणी भावना व्यक्त केलेली. खरं तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारावा वाटतो. आज नदीकाठचा भाग जरी दादांच्या पाठीमागं असला तरी माळ भागामध्ये किंवा 35 गाव असेल, 43 गाव असतील, तिथं पाहायला गेलं तर म्हणावा तसा प्रतिसाद भेटत नाही असं वाटतंय. ते आपल्या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये खरं पाहायला गेलं तर अभिजित आबा पाटील असतील, भगीरथदादा भालके असतील किंवा समाधानदादा आवताडे, प्रशांत परिचारक असतील, यांनी आपली मोर्चे बांधणी चालू केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला असं कुठल्या नेत्याचं काम चांगलं वाटतंय?
समाधान दादाचं चांगलं वाटतंय.
असं कुठलं काम केलं की त्यांचं तुम्हाला विशेष असं कौतुक वाटतं?
मेन रस्त्यातच जास्त काम केलंय त्यांनी. मग ते 50 वर्षाचं झालं नाही तेवढं काम आता झालंय 1-2 वर्षातलं.
म्हणजे आजपर्यंत आरळी गावासाठी जर 50 वर्ष जर रखडलेला, मग माझ्या आमदारांनी कुठला प्रयत्न केलाच नाही,
हम्म. हम्म. नाही नाही नाही. नुसतं बोलतच गेलंय सगळं.
फक्त आश्वासनं देत गेले असं मत यांनी व्यक्त केलेलं आहे.
आश्वासन देऊन गेले सगळं.
मग येणारी जी विधानसभा निवडणूक आहे,
हम्म.
तुमच्या गावातून असेल किंवा आपल्या मंगळवेढा तालुक्यातून असेल, दादांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळेल?
हम्म. नाही, चांगला मिळतोय प्रतिसाद. आमदारकीला चांगला मिळणार. काम केलंय म्हणल्यावर मग काम न करणारे घेऊन काय करायचंय?
मात्र जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये दादांचं काम असलं तरी पण दादांच्या विरोधामध्ये 35,000 मतं गेलेत, याचा विचार कुठल्या माध्यमातून करू शकता?
हम्म. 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 त्यांचा त्यांचा विचार वेगळा असतंय, ते करताय हो का विरोध करायचा आणि करायचं म्हणून करताय त्याला काय.
हो, मग तेच चित्र या विधानसभेला दिसणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, असं होत नाही, तसं होत नाही.
म्हणजे दादा
विधानसभेला तेवढा होत.
निश्चितपणाने जे लोकसभेत माजी सरपंच बंडू ढाणे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावातील जे एवढा निधी आला किंवा एवढी विकास कामं झाली?
नाही, गावाचा आजपर्यंत बघितलं तर एवढा निधी कधी झालेला नाही. गाव सध्या आपलं एक नंबरवरतीच आहे. तर ज्या मस्त आमदार होऊन गेले, भारत नाना झाले, ते अगोदर लक्ष्मणराव ढोबळे सर झाले, कित्येक आमदार होऊन गेले, राम साळे. पण समाधान दादासारखा एवढा निधी कधी झालेला नाही.
खरं पाहायला गेले तर यांच्या म्हणण्यातून असं येतं की आम्ही राम पाहिला, लक्ष्मण पाहिला, भरतसुद्धा पाहिला, पण खऱ्या अर्थानं जनतेचं समाधान हे समाधान दादा आवताडे यांनीच केलंय, अशी भावना माजी सरपंच.